ऊसतोड मजुरांची होळी गोड केली जायंट्स ग्रुप ऑफ सहेलीने. शिरोळ येथील श्री दत्त सहकारी साखर कारखाना कार्यस्थळांवरील ऊसतोड मजुरांच्या वस्तीमध्ये जाऊन आगर शिरोळ येथील जायंट्स ग्रुप ऑफ सहेलीच्या महिला पदाधिकाऱ्यांनी होळीचा सण साजरा केला. सर्वसामान्य कुटुंबातील ऊसतोड मजूर रोजीरोटीसाठी आपला जिल्हा, आपले नातेवाईक, सगळे सोयरे यांच्यापासून शेकडो किलोमीटर दूर 5 ते 6 महिने दूर राहतात. या कालावधीत अनेक सण उत्सव येत असतात, पण ते साजरे करण्यासाठी कोणतीच साधन संपत्ती आप्त नसतात. म्हणून सण उत्सव साजरे करताना मर्यादा येतात. पर्यायाने सणांचा आनंद घेता येत नाही. नेमकी हीच समस्या जायंट्स ग्रुप ऑफ सहेलीच्या महिला पदाधिकारी प्रेसिडेंट अश्विनी अशोक नरुटे, सदस्या स्नेहल कुलकर्णी, मंजुश्री मोघे, सुशीला पुजारी, नलिनी देसाई व संगीता जाधव यांनी हेरली. पुरणपोळी व केळीचा बेत आखला व सरळ ऊसतोड मजुरांच्या पालावर पोहोचल्या. पुरणपोळी व केळी वाटप केल्यानंतर ऊसतोड मजुरांचा आनंद गगनात मावेनासा झाला. मजुरांचा आनंदित चेहरा पाहून पदाधिकाऱ्यांना समाधान वाटले. जायंट्स ग्रुप ऑफ सहेलीच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या या आदर्शवत व मानवतावादी उपक्रमाचे श्री दत्त सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सहकार महर्षी गणपतराव पाटील यांनी कौतुक केले.
नाही नाही नाही. तुम्ही जाओ.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.